नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? आता इथे बघा मी ओलं खोबरं दाखवतीये, त्यानंतर तुम्हाला इथं दिसेल की मी कांदा खिसतीये. तर पदार्थ असा कोणता असेल की कांदा खिसलेला असेल, खोबरं खिसलेलं असेल, तर असाच एक पदार्थ आपण बघणार आहोत, तो म्हणजे कांद्याची करंजी. तर कांद्याची करंजी म्हणजे हा पण प्रश्न पडला असेलच ना तुम्हाला, तर तीच रेसिपी आज आपण बघणार आहोत. पंढरपुरामध्ये आमच्या घरी ही प प्रसिद्ध अशी रेसिपी आहे. तर इथे मी कांदा खिसून घेतलेला आहे, म्हणजे माझ्या सासूबाईंची ही रेसिपी आहे. तर इथे कांदा पूर्ण खिसला जातो, पूर्णपणे कांद्याचं पाणी जे आहे ते पाणी काढून जो चोथा असतो कांद्याचा, तो कांद्याचा चोथा एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. पूर्णपणे पाणी पिळायचं आहे, पाण्याचा अंश ठेवायचा नाही आहे, पूर्ण कोरडं करायचं आहे कांद्याला. आणि आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे खोबरंसुद्धा खिसत आहे, तर माझे सासरे जे आहेत ते खोबरं खिसत आहेत आणि आईंनी कांद्याचं पाणी काढून ठेवलेलं आहे. तर आता इथे खोबरंसुद्धा ओलं खोबरं वापरायचं आहे या पदार्थासाठी. तर आता इथे बघा पाणी काढून घेतलेलं आहे, पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. साधारणपणे अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत आणि खिसून घेतलेले आहेत. आणि इथं जो कांद्याचा चोथा आहे, म्हणजे जे पाणी काढून घेतलेलं आहे, तर तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, तोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये आलं घातलेलं आहे, थोडं आलं घातलं आणि बारीक वाटून घेतलेलं आहे. मिरची आणि आल्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण ते जे आहे ते या मिश्रणामध्ये घालून घेऊयात. म्हणजे जो आपण कांदा खिसून घेतलेला होता, पाणी काढून जो कांदा होता म्हणजे कांद्याचा चोथा, त्यामध्ये ते घालून घेतले. त्यानंतर पाऊण वाटी डाळ घेतलेली आहेत, म्हणजे फुटाण्याची डाळ, आणि तीसुद्धा बारीक वाटून घेतलेली आहे. जास्त बारीक पण नाही वाटायची, भरड वाटायची, आणि ती त्यामध्ये मिक्स केली आहे. त्यानंतर आपण पाऊण वाटी खोबरं घ्यायचं आहे, ओलं खोबरं जे असतं ते ओलं खोबरं घेतले आणि ते सुद्धा मिक्सरवर बारीक वाटून घेतले आणि ते सुद्धा त्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाऊण वाटी दाण्याचं कूट घातलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे. दाण्याचं कूट, फुटाण्याची डाळ आणि खोबरं हे पाऊण पाऊण वाटी आहे. त्यानंतर लिंबाचा रस पिळून घेतला, एक लिंबाचा रस आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. ह्याला ओला नारळच वापरायचा आहे, वाळलेला जो नारळ असतो तो नाही वापरायचा. तर आता हे मिश्रण अशा पद्धतीनं मिक्स झालेलं आहे. आता आपण करंजीसाठी जे पीठ असतं ते पीठ मळून घेऊयात. इथे मी पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलं, एक बाऊलभर गव्हाचं पीठ घेतले. त्यानंतर त्यामध्ये पाववाटी बारीक रवा घातलेला आहे आणि चार पाच चमचे तेल, तेलाचं जे मोहन आहे ते त्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कांद्याचं जे पाणी होतं, आपण जे पाणी काढलेलं होतं त्या पाण्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे त्या ज्या पिठाला कांद्याची एक प्रकारे चव असते. तर आता आपण हे मळून घेतलं आहे आणि जेवढं पाणी आहे तेवढं, आणि वर मग पाणी लागलं तर मग तुम्ही साधं पाणीसुद्धा वापरू शकता. आता हे अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, साधारणपणे अर्धा तास झाकून ठेवा. आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण करंजी करायला घेऊयात. तर आता इथे गोळे करून घ्यायचे आहेत. आपण जसं करंजीसाठी करतो त्याच पद्धतीनं गोळे करून घ्यायचे आणि करंजी करंजी करायला सुरुवात करायची. ही करंजी आता आषाढ आषाढ लागायच्या आत आपण kandenavami करतो, त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. चातुर्मास चालू होतो तर चातुर्मासात कांदा नाही खाल्ला जात, तर मग त्यानिमित्त चातुर्मासाच्या आधी kandenavami केली जाते, ज्या दिवशी सर्व कांद्याचे पदार्थ केले जातात, तर त्या दिवशी हा तुम्ही पदार्थ करू शकता. आता आपण जे गोळे करून घेतलेले आहे त्याची पुरीसारखं लाटून घेतले आणि त्यामध्ये हे सारण भरून करंजी जशी आपण करतो त्या पद्धतीनं करंजी करून घ्यायची आहे. सर्व बाजूनी करंजीचं जे तोंड आहे ते पॅक करून घ्यायचं आहे, नाहीतर करंजी फुटू शकते. आता कातण नव्हतं, म्हणजे आपण जे करंजी साईडनं आपण कातण करतो ते कातण्याचा चमचा जो आहे तो नव्हता, म्हणून मग सुरीनं केलं किंवा मुरडसुद्धा घालू शकता तुम्ही. तर आता इथे तेल तापलेलं आहे. तेल तापले का हे चेक पण केलं होतं, तेल तापलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. बारीक गॅसवर तळून तळून घ्यायच्या आहेत. यासाठी मैदा वापरायचा नाही, गव्हाचं पीठच वापरायचं आहे. आणि ह्या बारीक गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. साधारण मीडियम गॅस ठेवला तरी चालेल, बारीक टू मीडियम गॅसवर ह्या तळून घ्यायच्या आहेत. ब्राऊन कलरपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने ह्या कलरपर्यंत मी तळून घेतलेल्या आहेत. आता आपण काढून घेऊयात. अगदी सोपी पद्धत आहे. आणि आता तुम्ही kandenavami जर तुमच्याकडे ग्रुप असेल आणि तुमची कांदेनवमीची पार्टी ठरली असेल तर तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून बघा. पंढरपुरामध्ये उत्पात यांच्या घराण्यात हा पदार्थ केला जातो. तर हे बघा, मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे. हिरव्या चटणीसोबत सॉससोबत सुद्धा खाऊ शकतो, नुसती खाल्ली तर छान लागते. गरम गरम खाण्यात एक वेगळीच मज्जा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं सारणसुद्धा फुल असं भरलेलं आहे. चटणीमध्ये बुडवूनसुद्धा दाखवते, अगदी खूप छान लागते, खुसखुशीत लागते. नक्की ट्राय करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया लवकर नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.